आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसमध्ये तब्बल दोन लाखाची लाच स्वीकारताना पोलीस उपनिरीक्षकास अटक, एसीबीची मोठी कारवाई. पलूस पोलीस ठाणे येथील कार्यरत असणाऱ्या पोलीस निरीक्षकास तब्बल दोन लाखाची लाच स्वीकारताना एसीबीने अटक केली आहे. विशेष म्हणजे या पोलीस उपनिरीक्षकाने याआधी तक्रारदाराकडून दोन लाखाची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. एसीबी या प्रकरणाचा आता सखोल तपास करत आहेत. पलूस येथे तब्बल दोन लाखाची लाच स्वीकारताना महेश बाळासाहेब गायकवाड वय छत्तीस पोलीस उपनिरीक्षकास एसीबीच्या टीमने रंगेहात पकडलं. पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश गायकवाड यांना एलसीबीच्या सांगली युनिटने रंगेहात दोन लाख रुपयांची लाच घेताना अटक केली. पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांनी एका गुन्ह्यातील आरोपीला अटक न करणे तसेच गुन्ह्यात मदत करण्याच्या नावाखाली दहा लाखाच्या लाचेची मागणी केली होती. सुरुवातीला तक्रारदाराने यापैकी दोन लाखाची रक्कम दिली होती. आज तक्रारदारास फोनद्वारे समक्ष पोलीस ठाण्यात बोलावून उर्वरित आठ लाख द्या, अन्यथा संबंधित गुन्ह्यात तुझी चारचाकी गाडी जप्त करून तुझ्याविरुद्ध आणखीन एक गुन्हा दाखल करण्याची धमकी देत उर्वरित आठ लाखाची मागणी केली. यावेळी तडजोड यांनी दोन लाखाची लाच घेण्याचं मान्य केलं होतं. या प्रकरणी लाच देणाऱ्या व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच एसीबीकडे तक्रार केली होती. या प्रकरणी लाच देणाऱ्या व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच एसीबीकडे तक्रार केली होती. अखेर आज सांगली एसीबीने सापळा रचून पोलीस उपनिरीक्षक गायकवाड याच त्याच्या केबिनमध्ये दोन लाख रुपये स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक उमेश पाटील यांच्यासह पोलीस हवालदार रामहरी वाघमोडे, प्रीतम चौगले, अजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या घटनेनंतर पलूस शहरात एकच खळबळ उडाली.